लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपचे रमेश अप्पा कराड हे विजयी झालेले आहेत. 2009 आणि 2014ला त्यांच्या विजयाला हुलकावणी मिळाल्यानंतर आता 2024 मध्ये आप्पा हा विजय मिळालेला आहे. किती मोठा विजय आहे?
खूप मोठा विजय आहे. मी 2000 तसं तर 3-4 सालापासून भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. मी कधी पराभवाने खचून गेलो नाही. ज्या दिवशी पराभव झाला त्या दिवसापासून मी परत कामाला लागलो आणि त्याचं आज फळ मला 2024ला मिळतंय. या फळं मिळण्याच्या मागचं असे सगळ्यात मोठं माझं जे दैवत आहे, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी मला एक संधी उपलब्ध करून दिली. त्यांनी जर मला ही संधी दिली नसतं मी आमदार झालो नसतो, पण त्यांनी खरी मला राजकारणामध्ये संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी यावर्षी करतो आहे. माझा हा विजय लोकनेते मुंडे साहेबांना समर्पित करतोय. दुसरं, माझ्या या विजयामध्ये खरं तर लातूर ग्रामीणमधली सर्वसामान्य जनता, 18 पगड जाती धर्माची जनता, गोरगरीब जनता ही माझ्या विजयाचे खरे शिल्पकार आहेत. माझे कार्यकर्ते गेले 20 वर्ष जे कार्यकर्ता माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतोय तो आजही प्रामाणिकपणे काम करतोय आणि त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेलं काम, त्याचं फळ आता 2024ला आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला मिळतंय.
2019ला तुम्ही खूप मोठी तयारी केली होती, मात्र 2019ला जागा वाटपामध्ये आपली जागा शिवसेनेला सुटली गेली. खूप मोठं राजकारण झालं. त्यावेळेस आपण खचून गेला नाहीत. नोटाला सर्वाधिक मतदान लातूर ग्रामीणमधनं पडलं होतं. हा देशमुखांचा बेल्ट मांजरा बेल्ट म्हणून प्रसिद्ध असतं. किती मोठी लढाई होती आणि काय व्यूहरचना होती आपली?
कसं आहे की मी ज्या दिवशी माझा पराभव झाला, 2014ला पराभव झाला, मी 2019च्या दृष्टीने तयारी चालू केली. 2019ला मला संधी मिळाली नाही. मी प्रामाणिकपणे पक्षाबरोबर राहिलो, पक्षाचं काम केलं. पण 2019ला माझ्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की रमेश आप्पांवर अन्याय झाला, म्हणून त्यांनी नोटाच्या माध्यमातून माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं आणि देशामध्ये एक नंबरचं नोटाचं मतदान माझ्या मतदारसंघामध्ये झालं. त्याची दखल घेऊन म्हणा किंवा माझं काम बघून म्हणा, माझ्या पक्षाने मला विधान परिषदेवर काम करण्याची संधी दिली. माझी आमदारकी माझ्या स्वतःसाठी कधी वापरली नाही. माझ्या आमदारकीचा उपयोग सर्वसामान्य 18 पगड जाती धर्माच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या विकासाच्या योजनेसाठी वापरली आणि त्याचं फळ मला आता 2024 साली मिळतंय.
देशमुख आणि सहकाराचं मोठं जाळं या ग्रामीण भागामध्ये विणलेलं होतं, त्याला सुरुंग तुम्ही लावलेला आहे.
तुम्ही जाणता की ज्यांनी स्वतःला सहकार महर्षी म्हणून घेतलं, साखर सम्राट म्हणून घेतलं, शेतकऱ्यांची अडवणूक आणि पिळवणूक केली, त्यांनी गूळ पावडरचे कारखाने यांच्यापेक्षा जास्त भाव देत आहेत. यांनी पाचटीच्या नावाखाली कपात केली, शेतकऱ्याची पिळवणूक केली, अडवणूक केली. आमचा ऊस 3 वर्षामध्ये दोनदा नेला. याचा सगळ्याचा रोष त्या मतपेटीतून 2024ला व्यक्त झालेला आहे.
खरं तर आप्पा हा पूर्ण मराठा बहुल भाग आहे आणि तुम्ही एका छोट्या समाजातनं येतात. आपली गावं फार कमी आहे तुमच्या समाजाची, पण मराठा बहुल भागातनं हे कसं शक्य झालं? मनोज जरांगे पाटलांचा आंदोलनाचा इम्पॅक्ट खूप मोठा होता. अनेक जण असेही बोलत होते की मराठा मतदार जास्त असल्यामुळे आप्पा तिथून निवडून येण्याची शक्यता नाही. काय जादूची कांडी फिरवली तुम्ही?
शशिकांतजी, माझ्या बरोबरचे 90% कार्यकर्ते हे मराठा समाजाचे आहेत.
तो एवढाच फरक आहे की ते प्रस्थापित नाहीत, बिचारे गरीब आहेत, अल्पभूधारक आहेत. माझा मराठा समाजाचा कार्यकर्ता माझ्यासाठी जीव देणारा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याने जे कष्ट केलं, त्या कार्यकर्त्याने जो विश्वास गावामध्ये निर्माण केला, त्या माध्यमातून मला मराठा समाजाने आशीर्वाद दिलेला आहे. मी कधी जातीभेद केला नाही, मी कधी हा जात ती जात मानली नाही, मी फक्त माणूस ही जात मानून काम करत राहिलो आणि त्या कामाचं फळ मला आता मिळतं.
काय आता विकासाचं काय विजन राहणार?
या मतदारसंघामध्ये 50 वर्षामध्ये काय विकास झाला हा संशोधनाचा विषय आहे. फक्त साखर कारखाने उभा राहिले आणि ते स्वतःच्या मालकीचे केले म्हणजे विकास झाला असं होत नाही. आजही ग्रामीण भागामध्ये गेला तर गावात जायला रस्ते नाहीत, पिण्याचं स्वच्छ पाणी नाही, कुठल्या आरोग्याची सोय नाही, शिक्षणाची सोय नाही. त्या सगळ्या सोयी सुविधा करणं आणि त्याला प्राधान्य देणं हे माझं पहिलं काम आहे.
खरं तर तुम्ही विधान परिषदेवर आमदार होतात, अनेक जण असंही बोलत होते की आप्पा आता 4 वर्ष झाले आमदार आहेत, आणखी 2 वर्ष शिल्लक आहेत, विधानसभेला लढणार नाहीत, पण तुम्ही लढलात आणि जिंकलात.
हा एक जनतेचा आग्रह होता. माझ्या कार्यकर्त्यांनी रमेश आप्पा विधानसभेचे आमदार व्हावेत म्हणून कष्ट केले होते आणि त्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी विधानसभेची उमेदवारी मागितली आणि माझ्या पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला ही संधी दिली. त्या नेत्यांचा मी मनापासून आभार मानतो.
रमेश आप्पा कराड यांच्या सौभाग्यवती सोबत आहे. ताई, तुमची काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया मी तर सांगितलं ना की आम्ही एवढं म्हणजे गावागावात गेलो तिथं खरोखर आप्पांनी जसं सांगितलं तसं रस्ता, पाणी, आरोग्य आणि शिक्षणाची सोय, ह्या सोयी खरोखर प्रथमतः त्यांना प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे. कारण मी तुम्हाला अगोदर सांगितलं की 2009 साली जी परिस्थिती होती ती 24 पर्यंत आहे, तर ती परिस्थिती बदलण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करणार.
चला चला.
तर हे होते रमेश आप्पा कराड आणि त्यांच्या सौभाग्यवती, ज्यांनी या विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली आणि येत्या काळामध्ये लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये चांगला विकास करू असा सुद्धा निश्चय रमेश कराड यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. शशिकांत पाटील, लातूर.